जेव्हा टेलिकास्ट होत होती आणि आम्ही शूटिंग, मी नाही पाहायचो माझं हे, कारण आपण करतोय ते कळतंय ना, आपण काय बघायचं, नाही बघायचं.
म्हणजे तुमचे भाग बघायचे नाही तुम्ही?
म्हणजे असं नाही की मुद्दामून टाळायचो असं नाही, तर I don't I would never enjoy, I would rather rest at home. आज दिवसभर काम केल्यावर आपला एपिसोड काय पाहायचा, ज्यांनी पाहायचा त्यांनी पाहायला पाहिजे.
नमस्कार, मी प्रेरणा. तुम्ही बघताय letsupp Marathi. दे धक्का टू या चित्रपटाच्या निमित्तानं अभिनेते शिवाजी साटम आहेत माझ्यासोबत. सर, कसे आहात तुम्ही?
मी मस्त आहे,
खूप छान वाटतंय तुम्हाला बऱ्याच कालावधीनंतर भेटून. अर- अर्थात निमित्त दे धक्का टूचं आहे, अ, पण पुन्हा दोन हजार आठ साली झालेला हा चित्रपट, ते कॅरेक्टर्स प्रत्येक अ, घराघरात पोहोचले होते. प्रत्येक कॅरेक्टरचं एक वैशिष्ट्य होतं आणि हा जो प्रवास होता संपूर्ण चित्रपटाचा तो लोकांना आवडला होता. आता दुसऱ्या भागातून परत येऊन कसं वाटतंय?
खूप छान वाटतं, कारण ते पात्र आम्ही विसरलोच नाही. म्हणजे मी माझं स्वतःचं सांगतोच सांगतो, पण इवन बाकीचे सुद्धा आमचे सगळे ॲक्टर्स आहेत, आम्ही कोणीही दे धक्का पहिला जो भाग आहे तो विसरलोच नाही. म्हणजे सिनेमा म्हणून नाही तर पात्रसुद्धा आपण एखाद्या वेळ एक कधी कधी काय होतं, कुठचाही ॲक्टर म्हणा ॲक्ट्रेस ही आपल्या एक भूमिकेच्या प्रेमातही पडते. तसे आम्ही सगळे आमच्या स्वतः एकमेकाच्या म, पात्रांमध्ये पात्रांच्या प्रेमात पडलो आणि त्याच्यामुळे you just had to carry it over in a different scenario. वेगळ्या ह्याच्यात लंडनमध्ये माणसं तर बदलत नाहीत, कपडे बदलतील, पण गावरान तर गावरानच राहणार, अगदी तो ठसकाही तसाच राहणार, मात्र जरा आणखीन शानमध्ये असं आहे, स्वॅग ज्याला हल्ली म्हणतात तसं आहे.
वाव, ही लंडनवारी जी आहे ती स्वॅगवाली ठरलेली आहे. पण ही लंडनवारी कशी ठरली तुमच्यासाठी? कारण अ- अनेक गोष्टी ऐकतो, कोणी शॉपिंगला जात होतं आणि कोणी काय काय गोष्टी करतंय. छान, पण मज्जा वाटते.
छान आहे लंडन, I love London. माझा मुलगाही तिकडे असतो, त्यामुळे मी वर्षातनं एक दोन वेळा तरी जातोच. पण लंडनला जाऊन शॉपिंग कोण नाही करणार, मी तेच केलं होतं, अजूनही गेलो तरी करतो.
अगदी. <laughs>
आता गंमत अशी आहे की नेमके यांचे शॉट लागलेत आणि यांना माहीत नव्हतं आणि हे गेले होते शॉपिंगला, मग खा शिवाय चलताय. पण then that's part of the हे काय म्हणतो आपण शूटिंग अब्रॉड. महेश ते जुजबी नावापुरता ओरडणं रागावणं असतं.
अगदी, अगदी.
या
पण महेशजींसोबत तुमचं फार जुनं नातं आहे आणि पुन्हा एकदा टीमअप होणं, अ, पुन्हा एकदा क- महेशजी जेव्हा दे धक्का टू विषयी विचार करत होते तेव्हा कशा पद्धतीचं संभाषण किंवा काय काय चर्चा होत होती?
महेश अशा पद्धतीचा दिग्दर्शक आहे की तो एकदा नीट समजावून सांगतो की हे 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 हा ही फ्रेमवर्क आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं ते करायचं, तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊन शहाणपणा करायचा नाही, कारण त्याने एक व्हिज्युअलाइज केलेलं आहे, त्याचं विजन आहे ते.
राईट.
कुठचंही cinema is a director's vision. आणि कुठच्याही कलाकाराने मी असं म्हणतो की त्याने शहाणपणा करून मी मला जास्त कळतं असं कधी करू नये. कोणी असो, किती मोठा नट असो, मोठा कलाकार असो, कोणी तर दिग्दर्शक एकदा तुम्ही मानला he is a captain of the ship. आणि महेश हा अतिशय गुणी नट आहे आणि गुणी गुणी दिग्दर्शक आहे, त्याच्यामुळे त्याला कळतं नटाकडनं कसं काय करून घ्यायचं, त्याला काय इनपुट द्यायला लागतं. आणि सिन्स we work, आम्ही थिएटरपासून एकत्र काम करतोय, त्याच्यामुळे it's always fun.
नक्कीच. पण अ, शिवाजी साटम हे नाव आलं की म्हणजे तुम्ही अनेक चित्रपटांमधून, कार्यक्रमांमधून समोर आलेला आहात. मग अ, स- महेश मांजरेकरांनी उल्लेख केलेला वास्तव असेल किंवा नायक असेल, अनेक चित्रपट असतील. पण तुमचं सी आय डीचं जे पात्र आहे ते कायम लोकांच्या घराघरात पोहोचलेलं आहे. म्हणजे सोशल मीडियावर आजही ते पात्र व्हायरल होते, ते तुम्ही बघत असता का? काय
नाही मी पाहत. मी खरं सांगू का, अगदी अं, हसशील तू किंवा विश्वास नाही ठेवणार, पण अं, जेव्हा टेलिकास्ट होत होती आणि आम्ही शूटिंग, मी नाही पाहायचो माझं हे, कारण आपण करतोय ते कळतंय ना, आपण काय बघायचं नाही बघायचं.
म्हणजे तुमचे भाग बघायचे नाही तुम्ही?
म्हणजे असं नाही की मुद्दामून टाळायचो असं नाही, तर I don't I would never enjoy, I would rather rest at home. आणि दिवसभर काम केल्यावर आपला एपिसोड काय पाहायचा, ज्यांनी पाहायचा त्यांनी पाहायला पाहिजे, तर आपलं काम करायची मजा आहे. सो आणि ऑब्व्हियसली बावीस वर्ष जर मी तुमच्या घराघरामध्ये घुसून असा बघत राहिलो सगळ्यांच्याकडे, तर मला कधी कसं विसरूच शकत नाही कोणी.
Right, very nice sir. या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you so much.